असं.
मम्मी काय?
हम्म. बोला आता, हा बोला आता, काय विषय तर.
हा हा.
काहीच नाही.
त्यांना लग्न करायचं आम्हाला. ही बाय माया माग लागली. तिथे आपण दोघी जणी राहू. आता मनची मनात म्हणलं की राहून करावं काय? होय, प्रेम करू शकतो भाऊ.
प्रेमच करायचं फक्त, दुसरं काहीच नाही.
पण मामू आलंय भला भाऊ नवरा आहे ना.
माझं पण आहे की.
हम्म. म्हणजे आपण आपले नवरे हे सर सांभाळून करायचं.
हो.
हम्म.
मनाला वाटलं की इकडे यायचं, सोबत राहायचं.
हम्म. हम्म.
मनाला वाटलं की आपल्या आपल्या नवऱ्यापाशी जायचं, पण प्रेम करायचं.
हम्म. हम्म.
काय ग?
अहो, कोर्टाने दिलंय, बाहेर राहू शकते, काय ऑब्जेक्शन?
हम्म. बाई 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 राहू शकते, बाई गडी राहू शकते, गडी गडी राहू शकते.
मग काय, मग प्रॉब्लेम कुठे?
प्रॉब्लेम समाज आहे आपला, आप समाजाला प्रॉब्लेम आहे अशा नात्यांचा.
अजिबात नाही. तुम्ही ऐकता का समाजात?
आणि कोर्ट सुद्धा असं म्हणतंय की लग्न करू नका, रिलेशन मध्ये राहा पण लग्न करू नका.
लग्न तुमचं झालंय. आपण काम करतो सोबत, मग सोबत राहायला काय प्रॉब्लेम?
हम्म.
Just feel, just feel.
कामासोबत करतो त्याचा अर्थ असा थोडाच की सोबत राहावं. मग आमच्याकडे दोन पोरी होत्या व गेल्या होत्या नऊ महिने पळून.
हम्म.
तिकडं अकोल्याकडे राहिल्या, त्याला किरायानं घर दिलं लोकांना की ह्या करिअर करायला आल्या तर पोरी पोरीच आहेत म्हणून.
हम्म.
आणि नऊ महिन्यांना तिकडच्या पोलिसाला कळलं की ह्याच्यावर गो गुन्हा दाखल आहे, ह्याचा मिसिंग दाखल आहे आणि ह्या पोरी प्रेमात पळून आल्यात म्हणून.
हम्म.
मग घरी आणलं त्याला गोडी गोडीनं आणि एक जणीला लय हाणलं. लय सुंदर होती ती आणि एक जण बॉक्सर होती, ते ते तसलं खेळणारी.
हम्म.
तर तिला ती पटली होती, सुंदर होती तर. पण ती म्हणत होती तुला त्रास होत असेल तर तू जाय, पण ती म्हणे नाही, मला तुझ्याच सोबत राहायचंय.
आपलं तसं काही नाही. Just feel.
Just feel. ही बया म्हणजे लय हार्ड विषय राव. नवरा म्हणून बाई येडी झाली ही आता बया.
नाही, अजिबात नाही.
अगं मी काय काय करू मम्मी
अहो पहिलं
आज
आता?
स- प- आपल्या नात्यावर कोणी संशय घेणार नाही, कारण बाया बायाच आहेत म्हणतात, बोलत असतात.
मी संध्याकाळी आले की नाही भेटायला.
नाही.
पण आता लोक लय चाबरे झाले, त्याच्यामुळं लोकांना सांद मिळते संशय घ्यायला.
मग करते ना, तू दम धर ना जरा.
कोण संशय घेणार? मला माझा नवरा प्रपंच, तुम्हाला तुमचं प्रपंच.
हा. हम्म.
कधी आलं तर भेटत जाईल. आपण कामानिमित्त भेटतो.
इतकं खेटाखेटी रेटारेटी करायची काय गरज आहे? कामानिमित्तानं आलो तर अशी जवळ बसल्याशिवाय, अशी जवळ बसल्याशिवाय ते बाया शब्दच नाही.
ऐकून घ्या, जे चांगलं आहे आपण त्यालाच खेळतो. एक ताई, माई, आई, बहीण म्हणून भेटू शकतो ना, बोलू शकतो, प्रेम करू शकतो, सल्ला मागू शकतो.
हम्म. हम्म. हा. हम्म. हम्म.
याला प्रेम म्हणतात, बाकी काय.
हम्म.
अवघड होईल बरं का. तुमच्या नवऱ्याला मला व्हिडिओ पाठवा, ही बाय अशी झाली जरा याला नीट करा, तासून काढा तासून.
नाही नाही. अजिबात अजिबात नाही. कसं असतं, आपण जेव्हा घरात असतो ना, तेव्हा एक हेल्दी वातावरण आपण ठेवतो.
हो. हम्म. हिंदी वातावरण, हेल्दी वातावरण.
हेल्दी हेल्दी हस हसी मजाक किंवा गोकुळासारखं.
हां.
जे आपण घरात राहतो तसंच आपण बाहेर पण वागलं पाहिजे ना. छान फ्रँक आपल्या आपल्यामध्ये, इतरांसोबत नाही पण आपल्या आपल्यामध्ये तसंच आपण राहतो.
हम्म. चला, लय नाव ठेवतात बरं का लोक, ह्या बाया लय मोकारत म्हणतात, ह्या लय टुकारत.
अजिबात नाही.
पण पुन्हा वाटतंय जाऊ द्या, कुछ तो लोग कहेंगे.
आमच्याशिवाय पर्याय नाही, शेवटी इकडंच यावं लागतं.
लोक काय नाव ठेवतच असते कसं वाटतंय.
हम्म.
पण जगा जगलं पाहिजे. आणि सांग थोडक्यात सांगायचा हा मुद्दा आहे की आता स्त्री स्त्री स्त्रिया स्त्रिया सुद्धा एकत्र राहू शकतात, स्त्री पुरुष एकत्र राहू शकतात, पुरुष पुरुष एकत्र राहू शकतात. फक्त फक्त न्यायालयाचं काही एक हे आलेलं आहे त्याच्यामध्ये की लग्न करता येत नाही. एक ह्या अशा अशा लिंगी लोकांना लग्न करता येत नाही, पण ते रिलेशनमध्ये राहू शकतात. आणि खूप सारे असे लोक आहेत जे सध्या आता सन्मानानं जगतात, त्यांना एक सन्मानानं जगण्याचा अधिकार दिलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा उद्देश, व्हिडिओचा उद्देशच हा आहे. बाकी हे हसी मजाक हे ते तुम्ही समजून घ्या आणि सांगण्याचा
हा, आत्महत्या करू नका, विशेष म्हणजे लेडीज फ्रँकली राहा. आणि नसेल कोणाला दुःख काय असेल तर आम्हाला येऊन भेटा, आम्ही तुमचं सांत्वन.
आणि आणि घरातून जर अशा नात्यांना जर त्रास होत असेल तर नक्कीच आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, संपर्क करू शकता, जिथे तुम्हाला मदतीची गरज लागेल. Thank you.